गेल्या काही दिवसांपासून पिंपरी चिंचवडमध्ये वातावरणात बदल झाल्याचे पाहायला मिळत होते. आज पिंपरी चिंचवड शहरातील अनेक भागामध्ये अचानक पावसाने हजेरी लावल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली असली तरी गेल्या अनेक दिवसांपासून उन्हामुळे त्रासलेल्या नागरिकांना काहीसा दिलासा नक्कीच मिळाला आहे. राज्याच्या अनेक भागात अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने यापूर्वीच वर्तवली होती. आता पिंपरी चिंचवडमध्ये पावसाने हजेरी लावल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे.